नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर. आज फ्लॉवरचे दर स्थिर आहेत. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर. आज कोथिंबीरचे दर थोडे घसरले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो. आज टोमॅटोचे दरही थोडे घसरले आहेत. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी. आज वांगीचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची. आज मिरचीचे दर थोडे वाढले आहेत. किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एकतीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.